जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण संत श्री निवृत्तीनाथांचा हरिपाठ पाहतोय. आज आपण तेरावा अभंग पाहूया. तेराव्या अभंगामध्ये निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत, प्रपंचाची वस्ती व्यर्थ काया काज, आम्हा बोलता लाज येत सये. काय करू हरी कैसा हा गवसे, चंद्र सूर्य अवसे एक सूत्र. तैसे करू मन निरंतर ध्यान, उन्मनी साधन आम्हा पुरे. निवृत्ती हरिपाठ नाम हेची वाट, प्रपंच फुकट दिसे आम्हा. साधनेमध्ये मुमुक्षु दशा ही अत्यंत महत्त्वाची आहे. ब्रह्मज्ञान किंवा भगवंताबद्दलचा उपदेश आपल्याला पटणे ही गोष्ट वेगळी, आणि आपण ज्या प्रपंचामध्ये व्यस्त आहोत, गुंतून आहोत, त्या प्रपंचाची मिथ्यता मनापासून पटून परमेश्वर प्राप्तीची तळमळ निर्माण होणे ही गोष्ट पूर्ण वेगळी. आपलं आलबेल सगळं प्रपंचामध्ये सुरू आहे आणि देवाधर्माचं ऐकल्यानंतर बरं वाटतं, वेळ चांगला जातो, सत्कारणी जातो, म्हणून संतांचा उपदेश किंवा कीर्तन निरूपण ऐकणं वेगळं. आणि आपल्याला खरंच या प्रपंचाच्या बाधेतून बाहेर यायचं आहे, जन्ममरणाच्या चक्रातून सुटायचं आहे, नरदेह मिळालेला आहे तर आत्मसाक्षात्कार करून घेऊन या नरजन्माचं सार्थक करायचं आहे, अशा दृष्टीनं कीर्तन पुराण श्रवण करणं वेगळं. भूमिका बदलली की आपली वाटचाल बदलते. पुष्कळ लोक कीर्तन प्रवचन करमणूक म्हणूनच पाहतात. खरं पाहता आपल्या संसारामध्ये आणि प्रपंचामध्ये पूर्णपणे लिप्त असतात. त्यातून जरा मोकळा वेळ मिळाला आहे तर तो सार्थकी लागेल, चला त्यानिमित्तानं देवाचं नाव घेतलं जाईल, एवढ्याच सीमित उद्देशानं कीर्तन प्रवचन श्रवण केलं जातं किंवा भगवंताची साधना केली जाते. पण अशी साधना संतांना अपेक्षित नाही. जसं मगाशी म्हटलं त्याप्रमाणे मुमुक्षू ही दशा अत्यंत महत्त्वाची आहे. समर्थ म्हणतात, गेले राजे चक्रवर्ती तेथे माझे वैभव ते किती, आता धरू म्हणे संत संगती या नाव मुमुक्षू.
भगवंत प्राप्तीची तळमळ अत्यंत महत्त्वाची आहे. भगवंताशिवाय माझे अडते. भगवत प्राप्ती किंवा भगवंताची प्रचिती नसेल तर माझ्या आयुष्याला काहीही अर्थ नाही, असा उत्कट भाव अंतःकरणात असणं गरजेचं आहे. असा भाव ज्याच्या अंतःकरणात असतो त्याला या प्रपंचाबद्दल आणि आपण प्रपंचात गुंतून आहोत या गोष्टीबद्दल लाज वाटते. gondavalekar महाराजांचे सत्शिष्य श्री आनंदसागर महाराज. आनंदसागर महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये म्हणतात, देवा माझा जन्म वृथा भूमिभार, मुखी निरंतर नाम नाही. नाम नाही मुखी हेची एक पाप, तेथे अनुताप कैचा होय. कैचा अनुताप विषय सांगात, मन हे रंगत द्रव्यदारा. द्रव्यदारा हेची मज वाटे सुख, काय आता मुख दाऊ संता. संता दाऊ मुख तो दिन सुदिन, जेणे नारायण चित्ती वसे. चित्ती वसे ऐशी कृपा करी कोण, श्री ब्रह्मचैतन्य सद्गुरुनाथ. आपल्या आयुष्यातून वेळ मिळाल्यानंतर देवदेव करणे आणि त्यातून असा समज करून घेणे की आपण देवाधर्माचं करणारे लोक आहोत हे वेगळं, आणि आनंदसागरांची ही जी तळमळ आहे ही तळमळ वेगळी. अशी तळमळ ज्याला लागते त्याला तीव्र मुमुक्षू म्हणतात, किंवा जो अत्यंत तीव्र साधक असतो त्यालाही अशी तळमळ लागते. हे सगळे वर्णन केलेले दोष आनंदसागर महाराजांच्यामध्ये असतीलच असं नाही, पण संत काही वेळा अभंग आपल्या उपदेशाकरिताही लिहितात की आपली तळमळ कशा रीतीनं हवी. तुझवीण रामा मज कंठवेना असं कळवळून समर्थ रामदास जेव्हा म्हणतात तेव्हा ते वाचताना आणि म्हणताना आपल्याही डोळ्यात पाणी येतं. ही तळमळ परमार्थामध्ये अत्यंत महत्त्वाची आहे. अशी तळमळ ज्याला आली त्याला स्वतःपाशी असलेल्या प्रपंच उपाधीची लाज वाटायला लागते. ते सांगताना निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, प्रपंचाची वस्ती व्यर्थ काया काज, आम्हा बोलता लाज येत सये. आपली स्थिती खरं पाहता याच्या अगदी उलट आहे. आपण नुसता प्रपंच करत नाही, आपण तो आसक्तीनं माझेपणा ठेवून करतो, अभिमानानं करतो. त्यामुळंच त्याची बाधा आपल्याला लागते. संसार म्हणजे पुन्हा पुन्हा जन्म घेऊन पुन्हा पुन्हा मरणे आणि हेच सतत घडत राहणे. प्रपंचात आपण ठेवलेल्या आसक्तीमुळेच आपल्या पाठी वासना लागते आणि या वासनेमुळेच आपण पुन्हा पुन्हा जन्माला येतो.
मुळात आधी आपल्या देहाला आपण मी मानले, मग पर्यायाने देहासंबंधी जे जे काही घडले ते सगळे माझे या भ्रमामध्ये आपण अडकलो. असं करत करत आपल्यालाच कळलं नाही की आपण प्रपंचामध्ये कधी आसक्त झालो, लिप्त झालो. ही लिप्तता साधकाला खटकते. जणू काही तळमळीनं एखादं लेकरू आपल्या आईला भेटायला यावं आणि दरवाजा बंद असावा आणि मग त्या लेकराला जसा शोक व्हावा तसं साधकाचं होतं. त्याला त्याच्याजवळच असलेल्या पडद्यामुळं त्रास व्हायला लागतो, अस्वस्थता यायला लागते आणि मग तो कळवळून भगवंताची प्रार्थना करतो की हा दोष काढून टाक, माझ्यामध्ये असलेला देहबुद्धीचा पडदा काढून टाक. प्रपंचानं आतमध्ये वस्ती केलेली आहे. निवृत्तीनाथ महाराज म्हणतात पहा, प्रपंचाची वस्ती व्यर्थ काया काज. ही प्रपंचाची वस्ती जाऊ दे तरी किंवा तू काढून टाक असं भक्त कळवळून भगवंताला म्हणतो. मग ते म्हणताना तो आतून इतका कासावीस होतो की हे सांगू तरी कुठल्या तोंडानं की ही माझी प्रपंचाची उपाधी काढून घे, कारण माझी मीच ती लावून घेतलेली आहे, भगवंताची त्यात चूक नाही. त्यामुळेच त्याच्या तोंडून असे शब्द बाहेर पडतात, आम्हा बोलता लाज येत सये. लक्षात घ्या, भगवंताची प्राप्ती व्हावी या तळमळीतून वाटणारी ही लाज आहे. त्या अवस्थेमध्ये गेल्याशिवाय ते कळणार नाही. आपलं पूर्णपणे उलट आहे. नुसते आपण प्रपंचामध्ये आसक्त नाहीये, तर आपली अशी अपेक्षाही असते की आपण भगवंताचं काही केलं तर आपला प्रपंच त्यानं नीटनेटका करावा किंवा सुबत्तेमध्ये ठेवावा. म्हणजे भूमिकेच्या दृष्टीनं जणू काही आपण उत्तर ध्रुवावरती आहोत आणि संत दक्षिण ध्रुवावरती आहेत, एवढा हा फरक आहे. साहजिक आहे की या भगवत प्राप्तीच्या तळमळीबद्दलचाच विषय निवृत्तीनाथ महाराज पुढे नेतात. पुढे ते म्हणतात, काय करू हरी कैसा हा गवसे, चंद्र सूर्य अवसे एक सूत्र. काय खटपट केली तर परमात्म्याची प्राप्ती होईल याचा शोध साधक घ्यायला लागतो. पण हा जो दुसरा चरण आहे अभंगातला, हा अत्यंत महत्त्वाचा आहे. काय करू हरी कैसा हा गवसे, इथपर्यंतच असा अर्थ सांगता येतो की साधक म्हणतो की कुठली खटपट केली तर भगवंताची प्राप्ती होईल. मात्र उर्वरित चरणामध्ये जे लिहिलेलं आहे चंद्र सूर्य अवसे एक सूत्र, त्याचा अर्थ आधीच्या चरणाशी लागत नाही. तो जर लागायचा असेल तर हा चरण पूर्णपणे वेगळ्या दृष्टीनं पाहावा लागतो. काय करू हरी कैसा हा गवसे, काय याचा अर्थ कायेमध्ये म्हणजेच आपल्या शरीरामध्ये. काय करू हरी, आपल्या शरीरामध्येच भगवंताचा शोध घ्यायचा. कसा घ्यायचा? कैसा हा गवसे म्हणजे कसण्यामुळे हा गवसे म्हणजे सापडे. कसणे म्हणजे साधनेमध्ये झिजणे. जसा एखादा शेतकरी जमीन कसतो त्या अर्थानं कैसा असा शब्द इथे आहे. जशी तो जमीन कसतो तसं देहामध्ये साधन केल्याशिवाय परमात्मा प्राप्ती नाही असा इथे अर्थ आहे. मग कुठल्या मार्गानं साधन करायचं तर त्याचा उल्लेख उरलेल्या अर्ध्या चरणामध्ये येतो. चंद्र सूर्य अवसे एक सूत्र. नुकत्याच होऊन गेलेल्या महाशिवरात्रीला महाशिवरात्र आणि अमावस्या यांचं काय नातं आहे किंवा साधकाच्या जीवनामध्ये अमावस्येला काय महत्त्व आहे या पद्धतीचं निरूपण केलेलं होतं. ते तुम्ही पुन्हा जाऊन जरूर ऐकू शकता. अमावस्या याचा उल्लेख इथे निवृत्तीनाथ महाराज करतात आणि त्याचं सूत्र साधनेशी जोडतात. ते म्हणतायत चंद्र सूर्य अवसे एक सूत्र. अमावस्येची रात्र डोळ्यापुढे आणा. काय असतं त्या रात्रीमध्ये? पृथ्वीची संपूर्ण सावली चंद्रावरती पडलेली असते, त्यामुळे चंद्र दिसत नाही आणि अर्थातच रात्र आहे म्हणजे सूर्य दिसत नाही. म्हणजे एका अर्थानं चंद्राचाही लोप झालेला आहे आणि सूर्याचाही लोप झालेला आहे. चंद्र म्हणजे इडा नाडी आणि सूर्य म्हणजे पिंगळा नाडी. त्यामुळं काही वेळेला इडेला चंद्रनाडी असंही संबोधतात आणि पिंगळेला सूर्यनाडी असं पण संबोधतात, किंवा कधीकधी चंद्रस्वर सूर्यस्वर असाही या नाड्यांचा उल्लेख केला जातो. या दोन्हीही नाड्या इथे नाहीत. चंद्राचाही लोप आहे आणि सूर्याचाही लोप आहे आणि हे एका सूत्रामध्ये आहे असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत. म्हणजे ते सांगतायत की इडा आणि पिंगळा यांचा लय सुषुम्नेमध्ये झालेला आहे. या सुषुम्नेच्या गतीमध्ये साधना आहे असं निवृत्तीनाथ महाराज सांगतात. या सुषुम्नेच्या मार्गाचं क्रमण केलं म्हणजेच मार्गक्रमण केलं किंवा या सूत्रावरून जर चाललं तर भगवंत सापडतो, गवसतो आणि तो कायेमध्ये प्रयत्न केल्यानंतर म्हणजेच साधनेमध्ये कसल्यानंतर सापडतो असं ते इथं सांगत आहेत. काय करू हरी कैसा हा गवसे, चंद्र सूर्य अवसे एक सूत्र.
पुढे ते म्हणतात, हेच ध्यान मी केलेलं आहे, तैसे करू मन निरंतर ध्यान. याच सुषुम्नेच्या गतीमध्ये ध्यानाची अवस्था आहे बरं का. या सुषुम्नेमध्ये मन जेव्हा शिरतं तेव्हा ते निर्विचार होतं, शांत होतं. तोपर्यंत ते शांत होत नाही. जोपर्यंत आपल्या इडा आणि पिंगळा गती सुरू आहेत तोपर्यंत मनाचीही गती सुरू आहे. त्याचे पाय बांधले जात नाहीत जोपर्यंत ते सुषुम्नेमध्ये येत नाही. मन सुषुम्नेमध्ये आलं की त्याचे पाय बांधले गेल्यामुळं त्याला हालचाल करता येत नाही आणि साहजिकच ते हळूहळू शांत व्हायला लागतं आणि मग ध्यानावस्था येते. तैसे करू मन निरंतर ध्यान. इथं निरंतर हा शब्दही महत्त्वाचा आहे बरं का. म्हणजे इडा आणि पिंगळा बंद झाल्या, सुषुम्नेमध्ये गती वाहायला लागली की काम झालं असं नाही आहे. सुषुम्नेमधून गती वाहायला लागली ही फक्त सुरुवात आहे. त्या गतीमध्ये निरंतर राहणं महत्त्वाचं आहे. जो असं निरंतर राहण्याचा अभ्यास करतो त्याला ध्यान साधतं. नुसतं त्या गतीत आलं म्हणजेही ध्यान होत नाही. त्या गतीमधून मनाचा लय व्हावा लागतो तर ध्यानावस्था प्राप्त होते. म्हणून निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, तैसे करू मन निरंतर ध्यान. पुढे म्हणतात, उन्मनी साधन आम्हा पुरे. अर्थातच या मार्गाचं पर्यवसान उन्मनी अवस्थेमध्ये होतं, मन पूर्णपणे नष्ट होतं. म्हणून या मार्गाला किंवा या साधनेला उन्मनी साधन अशी संज्ञा निवृत्तीनाथ महाराज वापरतात. म्हणजे समजा आपण पुणे मुंबई रस्त्यावरती आहोत, मुंबईच्या बाजूला तोंड केलेलं आहे, तर आपण म्हणू की हा मुंबईचा रस्ता आहे. म्हणजे आपण मुंबईला पोचलो असा त्याचा अर्थ नाही. अर्थ इतकाच की मी मुंबईच्या रस्त्यावरती आहे. निवृत्तीनाथ महाराज म्हणतायत की हा जो सुषुम्नेचा मार्ग आहे याच्यामध्ये ध्यान धरणं हा उन्मनीचा रस्ता आहे. उन्मनी साधनं आम्हा पुरे. आणि या रस्त्यावरती राहणं एवढं आम्हाला पुरेसं आहे, आम्हाला बाकी प्रपंचाची उपाधी नको असं ते म्हणतात. अर्थातच या रस्त्यावरून चालत गेल्यानंतर मुक्काम उन्मनी अवस्था आहे आणि हे निवृत्तीनाथ महाराज जाणून आहेत, कारण स्वतः ते त्या अवस्थेपर्यंत पोचलेले आहेत आणि म्हणूनच सांगू शकतात की उन्मनी साधनं पुरे आम्हा, की या मार्गामध्ये राहणे, या साधनेमध्ये राहणे एवढंच खरं पाहता साधकाला पुरेसं आहे.
शेवटी ते म्हणतात, निवृत्ती हरिपाठ नाम हेची वाट. हाच हरिपाठ आहे, हेच नाम आहे आणि हीच नामाची वाट आहे. कुठली? आत्ता वरपासून आपण जी पाहिली ती. आपलं मन सुषुम्नेमध्ये जाणे आणि पर्यायाने नंतर त्या मनाचा लय होऊन शेवटी उन्मनावस्था येणे, हीच भगवंताच्या नामाची वाट आहे, रस्ता आहे असं निवृत्तीनाथ महाराज म्हणतात. आणि मग ते म्हणतात, प्रपंच फुकट दिसे आम्हा. वाटे आम्हा असं ते म्हणत नाहीत, दिसे आम्हा असं म्हणतात. दिसे हा शब्द प्रचिती निदर्शक आहे बरं का. म्हणजे सूर्य आकाशात आहेच की, पण आपण डोंगर चढून जातो आणि मग म्हणतो हां सूर्य दिसला पहा. म्हणजे सूर्य होता हे माहीत होतं, पण दिसल्यानंतर प्रचिती आली. तसंच निवृत्तीनाथ महाराज म्हणतात, प्रपंच फुकट दिसे आम्हा. प्रपंचामधली अशाश्वतता प्रत्यक्ष अनुभवाला आली. ही अशाश्वतता प्रत्यक्ष अनुभवाला येत नाही जोपर्यंत आपण भगवंताच्या नामाची वाट चालत नाही. नाहीतर आत्ता आपण निरूपणामध्ये ऐकतो आहोतच की की प्रपंच मिथ्या आहे, संसार चक्र सुटले पाहिजे, आपली देहबुद्धी मिथ्या आहे. पण ऐकलं म्हणून त्याचा अनुभव आला का आपल्याला? अनुभव नामाच्या साधनेनेच येतो, नामाची वाट चोखाळल्यानेच येतो, हे निवृत्तीनाथ महाराज सांगतायत. म्हणून ते म्हणतात, निवृत्ती हरिपाठ नाम हेची वाट, प्रपंच फुकट दिसे आम्हा. असा हा निवृत्तीनाथांच्या हरिपाठातील तेरावा अभंग आहे. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.